मित्रांनो, सप्रेम जय भीम. सम्राट अशोक एक कुशल, संवेदनशील प्रजाचिंतक म्हणून ओळखल्या जाऊ लागले. लोकहित आणि लोककल्याणकारी कार्य ते प्रजेसाठी करू लागले. यामुळे बौद्ध धर्म हा संपूर्ण जम्बूद्वीपात एखाद्या तुफानासारखा पसरला आणि अल्पावधीतच भारतात बौद्ध धर्माची भरभराट झाली. कौटिल्य यांनी आपल्या अर्थशास्त्रात सम्राट अशोकाचे वर्णन खालीलप्रमाणे केले आहे. प्रजा सुखे सुख एद्न प्रजानाच हिते हितम नात्मप्रिय राज्ञां प्रजानातु प्रिय हितम. सम्राट अशोक हे प्रजापिता होते आणि ते आपल्या प्रजाजनांना सुखी आणि संपन्न पाहू इच्छित होते. त्यांनी समाजात एक आदर्शवादी सामाजिक व्यवस्था स्थापन करण्याची परिकल्पना केली. त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांना तसेच महामात्रांना आदेश दिला की त्यांनी प्रजेच्या हिताकरिता निष्पक्ष कार्य करावे. यामुळे सम्राट अशोक अल्पावधीतच प्रजेचे चाहते झाले. पुन्हा संपूर्ण भारतवर्षात लोकशाहीचे विराट दर्शन होऊ लागले. संपूर्ण प्रजाजन सुख आणि शांतीने राहू लागले. देशात सुख आणि शांती आणि अहिंसा पुन्हा प्रस्थापित होऊन प्रजेने राज्य आले. बहुजनांच्या सुखासाठी, बहुजनांच्या कल्याणासाठी सम्राट अशोक सरकारने आपली संपूर्ण शक्ती पणाला लावली. देशात कुठेही विषमता, वर्णव्यवस्था, जातीभेद, उच्च नीच असा भेद राहिला नव्हता. त्यामुळे ब्राह्मणी धर्ममार्तंडाचे धाबे दणाणले होते. ब्राह्मणी वर्चस्वाच्या पुरस्कर्त्या धर्मांध शक्तींनी काही काळाकरिता का होईना आपले डोके बेडकासारखे पाण्यातील डबक्यात छापून घेतले होते. देवासप्रिय प्रियदर्शी सम्राट अशोक यांच्या शासनकाळातच राजधानी पाटलीपुत्र येथील अशोकाराम या सभागृहात बौद्ध भिक्षू मोगलीपुत्र तिस्स यांच्या अध्यक्षतेखाली तिसऱ्या बौद्ध संगीतीचे विशाल आयोजन करण्यात आले होते. याच संगीतीत महान बौद्ध भिक्षू उपगुप्त यांनी हजाराहून अधिक बौद्ध भिक्षूंना विचारमंथन करण्यासाठी निमंत्रित केले होते. या संगीतीत 9 महिने भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या विषयावर बौद्ध विद्वान मंडळीमध्ये चर्चा झाली. या तृतीय बौद्ध संगीतीनंतर सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसाराची गती वाढवली. त्यांनी बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसारासाठी प्रचारक मंडळी यांची नेमणूक केली. त्या प्रचारक मंडळात मोठ्या प्रमाणावर बौद्ध भिक्षूंची नियुक्ती केली. सम्राट अशोक यांनी बौद्ध भिक्षू माध्यांतिक यांच्याकडे काश्मीर, गंधार, महादेव यांना महिषमंडळ, रक्षित यांना वनवासी, धर्मरक्षित यांना अपरांतक, महाधर्मरक्षित यांना महाराष्ट्र, महारक्षित यांच्याकडे यवनलोक, मज्झिम यांच्याकडे हिमवंत प्रदेश, सोण व उत्तर यांच्याकडे सुवर्णभूमी. सम्राट अशोक यांनी त्यांचा मुलगा महेंद्र आणि बौद्ध भिक्षू संबल तथा भद्रसाल यांच्यावरती श्रीलंकेमध्ये लंकाद्वीप बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसाराची धुरा सोपवली. श्रीलंकेत बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार आरंभ होताच काही काळातच तेथे हजारो लोकांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. सम्राट अशोक यांच्या आग्रहाला मान्यता देऊन लंका नरेश यांनी सुद्धा बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. तेथील पुरुषापाठोपाठ स्त्रियासुद्धा बौद्ध धर्म स्वीकारण्यासाठी खूप आनंदित झाली होती. परंतु त्यांना दीक्षित करण्यासाठी त्यांच्या प्रचारक मंडळात कोणतीही भिक्षुणी नव्हती. सम्राट अशोकांना माहीत झाल्यानंतर त्यांनी आपली सुपुत्री संघमित्राला श्रीलंकेला पाठवले. केवळ 18 वर्षाची असतानाच संघमित्रा हिने प्रव्रज्या घेतली होती. तिच्यामुळे लंका नरेश यांची सुपुत्री अतुला हिने सुद्धा बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. भिक्षू तिस्से यांनी बोधगयातील बोधिवृक्षाची एक शाखा श्रीलंकेच्या अनुराधापूर येथे नेली. आज तेथे एक विशाल महाकाय बोधिवृक्ष मोठ्या डौलाने दिमाखाने पल्लवित झाला आहे. श्रीलंकेनंतर सम्राट अशोक यांनी आपल्या प्रचार आणि प्रसाराचा धम्मरथ नेपाळकडे वळवला. त्यांनी 84,000 स्तूप आणि विहार बांधून फार मोठा विक्रम केला. सम्राट अशोकांनी अनेक नगरे वसवली. त्यांनी श्रीनगर व नेपाळ देवपत्त नगर ही दोन महाकाय नगरे वसवली. त्यांनी आपली सुपुत्री चारुमतीचा विवाह नेपाळचे क्षत्रिय देवपाल यांच्यासोबत करून दिला. या ठिकाणी सम्राट अशोकांनी स्वतः निर्माण केलेला भव्य स्तूप अजूनही तेवढ्याच ऐश्वर्यात दिमाखात उभा आहे. अशोकाने राजमहिषी देवीच्या आग्रहाखातर सांची येथेही महास्तूप निर्माण केला. अशा प्रकारे सम्राट अशोक यांनी गांधार, कपिसा, थानेसर, काश्मीर, कन्नौज, मथुरा, कुशीनगर, कपिलवस्तू, विशाखा, कौशंबी, वैशाली, पाटलीपुत्र, सारनाथ, नालंदा, बोधगया इत्यादी ठिकाणी भव्य दिव्य स्तूपाची निर्मिती केली. आजही ती स्तूपे मोठ्या दिमाखात, ऐश्वर्यात भव्य दिव्य अशी उभी आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.